आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आंबट तिखट असं बांगड्याचं तिखलं. चला तर पटकन रेसिपी पाहूया. बांगड्याचं तिखलं करण्यासाठी आपण घेतलेत बांगडे. आपण हे स्वच्छ करून घेतलेले आहेत, कापून हे चार पाच वेळा पाण्यात स्वच्छपणे धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण तिथे टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोच्या बाजूला आपण घेतलेला आहे वाटण. त्या वाटणामध्ये आहे ओलं खोबरं आणि कोथिंबीर आणि थोडं पाणी टाकून ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आहे. त्याच्या बाजूला आपण घेतलं आहे हिरवं वाटण. त्यानंतर आपण घेतलं आहे कोकम आगळ आणि आपण इथे मसाले घेतलेत. मसालेमध्ये आपण घालणार आहोत आगरी मसाला, हळद आणि धना पावडर. आपण त्याच्या बाजूला घेतलेला आहे मीठ, पाणी, टेचलेला लसूण आणि तेल. इतकंच. चला आता आपण पटकन कृती पाहूया. चला आता आपण गॅस पण पेटवून झाले आणि आपण कढई ठेवले. कढई आपली आता गरम झाली. आता आपण घालूया तेल. तेल जरा गरम होऊ दे आपलं. आता आपण घालूया टेचलेला लसूण आणि थोडं हिरवं वाटण. आता हे छान परतवूया. आम्ही जे काही इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत ना त्याचं अचूक प्रमाण आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तर तुम्ही तिथे चेक करा. आता आपण घालूया टोमॅटो. तर टोमॅटो ना आपला थोडा जरा शिजू द्या. ते छान परतवूया आणि ना आपण झाकण देऊन ठेवूया एक पाच मिनिटं, जास्त वेळ लागणार नाही. चला आता ना आपण झाकण काढून बघूया. आता आपण काय करायचंय, आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत मसाले. आपण घालतोय आगरी मसाला, हळद, धना पावडर. आता हे छान मिक्स करूया.
आता आपण काय करायचं, आपण त्यात घालायचं आहे वाटण आणि आपल्याला वाटण ना थोडं शिजवून घ्यायचं आहे, म्हणून स्लो गॅस करा आणि झाकण द्या आणि आपल्याला वाटण आपलं जरा शिजू दे. एक पाच मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. झाकण काढून बघूया. पहा, आपल्या वाटणाला ना छान साईडने तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण शिजलेलं आहे. आता काय करायचं, आपण त्यात घालूया बांगडे. बांगडे घातल्यानंतर ना हलक्या हाताने ते वर खाली करून घ्या, कारण ना हे मावरं ना तुटायची भीती असते. थोडंसं पाणी घालूया, एक अर्ध ग्लासच आम्ही पाणी घातलेलं आहे. तुमच्या घरात जशी माणसं असतील, तुम्हाला जर थोडा रसा वाढवायचा असेल तर तुम्ही तो वाढवू शकता. आता काय करायचं, आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कोकम आगळ एक दोन चमचे भरून आपण कोकम आगळ घातलंय. हां, आता पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर होऊ दे. एक वेळ नाही लागणार, मच्छी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट होऊन जाते. एक पाच ते सहा मिनिटानंतर पुन्हा मी तुम्हाला दाखवते. पाच सहा मिनिटं झालेत, आता बघूया आपण झालंय का. पहा, छान उकळ्या आलेल्या आहेत, आपले बांगडे पण शिजलेले आहेत आणि आपलं तिखलं ना तयार झालेलं आहे. आता काय करायचं, आपण गॅस बंद करायची आहे आणि मी तुम्हाला पटकन सर्व करून दाखवते. मस्तपैकी आपलं बांगड्याचं तिखलं रेडी झालेलं आहे. मग वाट कसली बघताय, या जेवायला आणि घरीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.